हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण महाराष्ट्रीयन कांदा पोहे कसे ब बनवणार ते पाहणार आहोत. तर सर्वात आधी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलेले आहे. त्यामध्ये आता आपण तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण जिरे मोहरी टाकली आहे. बघू शकता जिरे मोहरी कशा प्रकारे फुलत आहे. जिरे मोहरी चांगली तडकू द्यायची. जिरे मोहरी तडकल्यानंतर मी एक कट करून कांदा घेतलेला आहे. तो कांदा त्यात टाकून घेतला आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. बघू शकता कशा प्रकारे तुम्ही कांदा भाजत आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकता कांदा हा लालसर भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही सर्व बाजूने कांदा हलवत राहायचा. बघू शकता कांदा हा कशा प्रकारे भाजला गेला आहे. कांदा हा आपला भाजून झालेला आहे. दोन ते तीन मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. ते मिरच्यासुद्धा मी त्यात टाकून घेतलेल्या आहे. मिरच्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही मिरच्यासुद्धा चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण एक चम्मच हळद टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही मी एक चम्मच हळद टाकलेली आहे. नंतर त्यात चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर मी शेंगदाणे भाजून घेतलेले त्यात थोडेसे ॲड केलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण एकत्रित हलवून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण एकत्रित हलवून झाल्यानंतर मी भिजवलेले पोहे त्यात घाल टाकलेले आहेत. बघू शकता तुम्ही सर्व पोहे मी टाकून घेणार आहे. सर्व पोहे टाकून झाल्यानंतर आपण सर्व पोहे एकत्रित हलवून घेणार आहे. सर्व पोहे हलवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. बघू शकता मी कशा प्रकारे हलवत आहे पोहे. बघू शकता पोहे हे दिसायला किती सुंदर दिसत आहेत बघा तुम्ही.
पोहे हलवून झाल्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर कट केलेली आहे, ती कोथिंबीरसुद्धा मी त्याच्यावरून टाकलेली आहे. बघू शकता कशा प्रकारे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीर सर्वकडे पसरली जाते. बघू शकता आपले कांदा पोहे तयार आहे. कशी वाटली रेसिपी? Thank you.